सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राज्यव्यापी पदाधिकारी व कार्यकर्ता शिबिर राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. शिबिरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीने लढवण्याचा निर्धार करण्यात आलाय. शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रति हेक्टर मदत, सरसकट कर्जमाफी, अवकाळी पावसाने बाधित शहरी ग्रामीण गरिबांना भरीव सहाय्य, कोलमडलेली कायदा सुव्यवस्था दुरुस्त करण्याची मागणी ठरावात करण्यात आली आहे. दलित, बौद्ध, आदिवासी, ओबीसी, अल्पसंख्याकांवरील हल्ल्यांना आळा घालावा, बेघरांना हक्कांची घरे द्यावीत, निवडणुका ह्या EVM ऐवजी बॅलेटवर घ्याव्यात, तसेच बोधगया येथील बुद्धविहार बौद्ध समाजाला द्यावे अशी मागणी पक्षाने केली आहे. महाराष्ट्रातील महिला व मुलींवरील अत्याचारांविरोधात कठोर कारवाई करावी अशीही ठाम भूमिका शिबिरातून मांडण्यात आली आहे.
रिपब्लिकन पक्षाच्या वतीने शिर्डी येथे झालं, काय संदर्भ होता?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं राज्यव्यापी पदाधिकारी शिबिर आज शिर्डी येथे मोठ्या उत्साहामध्ये पार पडलं. सदर शिबिरामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्याच निवडणुका राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष ताकदीने लढविणार अशा प्रकारचा ठराव देखील आज पारित करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा प्रभाव ज्या ज्या विभागामध्ये आहे त्या त्या विभागामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आपले उमेदवार उभे करणार आहे आणि निश्चितपणे ज्या ठिकाणी आमचा प्रभाव आहे त्याच जागा आम्ही लढून त्या जिंकून देखील आणण्याचा ठराव देखील आज या ठिकाणी मांडण्यात आला. रिपब्लिकन पक्षाने स्वबळावर तयारी सुरू केलेली आहे आणि समविचारी पक्षाचा प्रस्ताव आल्यास जर का सन्माननीय तडजोड झाली तरच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष युती अथवा आघाडीबाबत चर्चा करेल.
कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आपले पदाधिकारी उभे राहणार?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष तसं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या सगळ्याच विभागामध्ये आमचे उमेदवार आम्ही उभे करणार आहोत. आणि राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत वेगाने आणि जोमाने वाढत आहे. सर्व समाज घटक राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये दाखल होत आहे. त्यामुळेच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष ही निवडणूक ताकदीने लढवणार आहे. महाराष्ट्रामध्ये घरकुलाचा प्रश्न जटिल आहे. अनेक बेघरांना घरं मंजूर होतात, परंतु स्थानिक प्रशासन, मग ग्रामपंचायत असेल अथवा इतर प्रशासन असेल, शासनाची जागा उपलब्ध नाही या सबबीखाली त्यांना घरं नाकारण्यात येते. म्हणून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने संपूर्ण महाराष्ट्रात जे बेघर लोक आहे त्यांना शासनाने घर मंजूर करून शासनाचीच जागा उपलब्ध करून त्या ठिकाणी त्यांना घरकुल उभारून द्यावं, ही राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची आग्रही मागणी आहे आणि त्यानुसार आजच्या शिबिरामध्ये तो देखील आम्ही ठराव पारित केला आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ, शिर्डी.